नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण यामधील वचन विचार या विषयाचे 90 प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण वचन विचार. खालीलपैकी अनेकवचनी शब्द ओळखा. शाळा. देव या शब्दाचे अनेक वचन पुढीलपैकी कोणते? देव. वचन बदला. सासू, सासवा. तोंड या शब्दाचे अनेकवचनी रूप कोणते आहे? तोंडे. खालीलपैकी वेगळ्या वचनाचा शब्द ओळखा. जाती. लेखक या शब्दाचे अनेक वचन काय? लेखक. नक्कल या शब्दाचे वचन बदला. नकला. वस्तू या शब्दाचा अनेकवचनी शब्द काय? वस्तू. उद्यान या शब्दाचे वचन बदला. उद्याने. कवी या शब्दाचे अनेक वचन कोणते होईल? कवी. पुढील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय ओळखा. खेडे. खालील शब्दाचा अनेकवचन रूप ओळखून योग्य पर्याय निवडा. वृक्ष. पुढीलपैकी चुकीच्या वचनाची जोडी ओळखा. तळ, तळे. खालील पर्यायांपैकी एकवचनी शब्द कोणता? डोके. पुढीलपैकी उभयवचनी शब्द कोणता? कोळी. खालीलपैकी एकवचनी नाम कोणते? ससा. मराठी भाषेमध्ये वचन विचार करता चुकीची जोडी ओळखा. एकवचन, अनेकवचन. कागद, कागदे. पुढीलपैकी कोणत्या नामाची अनेक वचने होतात? सामान्य नाम. कोणतेही विशेष नाम टिंबटिंब असतात. एकवचनी. लेखणी या नामाचे अनेकवचन ओळखा. लेखण्या.
खालीलपैकी कोणत्या शब्दाची रूपे दोन्ही वचनी सारखीच असतात? माता. आनंद या नामाचे वचन ओळखा. एकवचन. लाटणे या एकवचनी नामाचे अनेकवचन असणारा पर्याय निवडा. लाटणी. आज्ञा या शब्दाचे खालीलपैकी कोणते अनेकवचन आहे? आज्ञा. खालील पर्यायातून अनेकवचनी पर्याय निवडा. बदके. जळू या शब्दाचे अनेकवचन शोधा. जळवा. तळे या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप कोणते? तळी. खेडे या शब्दाचे अनेकवचन शोधून त्याचा योग्य पर्याय निवडा. खेडी. खडा या शब्दाचे अनेकवचन खालीलपैकी कोणते? खडे. पुढीलपैकी वचन बदलानुसार चुकीची जोडी ओळखा. शपथ, शपथ. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा धर्म आहे त्याला काय म्हणतात? वचन. विहीर या नामाचे अनेकवचन ओळखा. विहिरी. मुलगा या नामाचे अनेकवचन लिहा. मुलगे. मी परवा ऐतिहासिक नाटक पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. एकवचन. केळी या शब्दाचे एकवचन कोणते? केळे. खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील शब्दांची रूपे अनेकवचनी होताना बदलत नाहीत? योग्य तो पर्याय लिहा. उत्तर ऑप्शन बी शत्रू, उंदीर, कवी, देव, चिक्कू. खालीलपैकी कोणता शब्द अनेकवचनी आहे? गाणी. हार या शब्दाचे अनेकवचन ओळखा. हार. घर बंद असल्याने घरात खूप टिंबटिंब असतील. उंदीर.
खालील शब्दाचा अनेकवचन रूप ओळखून योग्य पर्याय निवडा. वृक्ष, वृक्ष. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. चिंच, चिंचोका. निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द कोणता? पपई. खालील पर्यायापैकी कोणती जोडी चुकीची आहे? माहिती, माहित्या. पुढीलपैकी अनेकवचनी शब्द ओळखा. मोत्ते. खालील प्रश्नातील वचन बदलानुसार चुकीची जोडी असणारा पर्याय निवडा. माहिती, माहित्या. पुढील पुल्लिंगी नामाचे वचन न बदलणारे नाम कोणते? हत्ती. कन्या या शब्दाचे अनेकवचनी रूप सांगा. कन्या. दासी या शब्दाचे अनेकवचन खालीलपैकी कोणते? दासी. खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द कोणता? चित्ता. वधू या शब्दाचे अनेकवचनी रूप लिहा. वधू. वेल शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता? वेली. पिसू या उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन कसे होते? वाकारांत. भाषा या शब्दांचे अनेकवचनी रूप लिहा. भाषा. एकवचनी शब्द बाईचा अनेकवचनी शब्द काय? बायका. चांदणी या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. चांदण्या. दिवस या शब्दाचे अनेकवचन कोणते? दिवस. अनेकवचनी शब्द नसलेला पर्याय ओळखा. घर. बायको या शब्दाचे अनेकवचन टिंबटिंब असे होते. बायका. खालील वाक्यातील एकवचन ओळखा. मुलास नीट जपले पाहिजे. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला अनेकवचनासाठी प्रत्यय आहे परंतु एकवचनास प्रत्यय नाही? संबोधन.
जसे केळ या शब्दाचा अनेकवचन केळी, तसे वेळ या शब्दाचे अनेकवचन काय? वेळा. कोण, काय, आपण, स्वतः यांची रूपे वचन रूपात कसे बदलतात? दोन्ही वचनात सारखी राहतात. अनेकवचनी शब्द ओळखा. शाळा. अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. मोहनने ग्रंथ वाचले. अनेकवचन. तू या शब्दाचे अनेकवचन सांगा. तुम्ही. एकवचन ओळखा. तळे. मराठीत किती वचन आहेत? 2. अनेकवचन लिहा. उंदीर, उंदीर. वेळ या शब्दाचे अनेकवचन काय होईल? वेळा. पुढीलपैकी निश्चितपणे अनेकवचनी शब्द असणारा पर्याय निवडा. चादरी. खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता? वेली. भाकरी या शब्दासाठी अनेकवचनी शब्द सांगा. भाकऱ्या. भाषा या नामाचे अनेकवचन लिहा. भाषा. मित्र या शब्दाचे अनेकवचन ओळखा. मित्र. सोने या शब्दाचे वचन बदलून येणारे रूप शोधा. सोने. ससा या शब्दाचे अनेकवचनी रूप ओळखा. ससे. खालील कोणत्या शब्दांची रूपे दोन्ही वचनी सारखीच असतात? माता, पाणी, शाळा, शत्रू. खालीलपैकी कोणता शब्द अनेकवचन आहे? अश्रू. खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता? अश्रू. एकवचन, अनेकवचन याचा विचार करता खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. भाकरी, भाकरी. चुकीचा शब्द निवडा. एकवचन, अनेकवचन. उत्तर ऑप्शन डी, यापैकी नाही.
आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेकवचन टिंबटिंब होते. एकारांत. म्हैस या शब्दाचे खालील पर्यायांपैकी अनेकवचन कोणते? म्हशी. ईकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन टिंबटिंब होते. याकारांत. गाय चे अनेकवचन काय? गायी. मडके या एकवचनी शब्दाचा अनेकवचनी शब्द कोणता? मडकी. खालीलपैकी उभयवचनी शब्द कोणता? सैनिक. विशेष नामे व भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनात वापरली जातात? एकवचनी. खालीलपैकी एकवचनी शब्द ओळखा. जाऊ. खालीलपैकी कोणत्या नामांची अनेकवचने होतात? सामान्य नाम. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.